शत्रू होते त्या मंडळींनी त्यांच्याकडे असलेल्या साधनांच्या आधारे इथल्या बहुजन समाजाला ज्ञानाचा शत्रू ठरवलं. मग हे जे घटित आहे महाराष्ट्रामधलं, तर याचा प्रतिवाद आपण केला पाहिजे. आणि ही अवघड लढाई आहे आणि ती जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये लढावी लागेल. म्हणजे आम्ही आदिवासी शेतकरी समूहासाठी लढतो. आता या सतरा अठरा एकोणीसला आमचे संयुक्त किसान मोर्चाचे नेते दिल्लीवरनं विदर्भामध्ये येणार आहेत. कापसाच्या प्रश्नावरती आम्ही दौरा करतो आहोत. कापसाचा शेतकरी आता सर्वाधिक अडचणीमध्ये आहे, तर त्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आम्ही एक पाहणी दौरा या संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांचा ठेवलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल आता स्वप्नील चौधरींनी कविताही इथे मांडली. प्रश्न अत्यंत गंभीर आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला लढावं लागेल. आदिवासींची लढाई जल, जंगल आणि जमिनीच्या प्रश्नावरची आहे, अस्तित्वाचीच लढाई आहे. आणि या सगळ्या अस्तित्वाची लढाई, भौतिक लढाई एका बाजूला चाललेली असताना नेमका सुरुवातीला जो हल्ला होतो तो आपल्या आत्मसन्मानावर होतो, तो आपल्या संस्कृतीवर होतो आणि तो आपल्या इतिहासावर होतो. ऐतिहासिकदृष्ट्या म्हणजे माणसाला पराभूत कुठं केलं जातं? लढाईच्या आधीच बहुजन समाजाला इतिहासाच्या आणि संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये पराभूत केलं जातं. एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीच्या संदर्भामध्ये का आणि केव्हा झाली ती बदनामी? तर ही बदनामी ही जागतिकीकरणाच्या नंतर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि शेती आणि जमीन ही हिरावून घेतली जात आहे. माणसाचं अस्तित्व हिरावून घेण्याची सुरुवात होते आणि त्यावेळेस माणसं लढू नये म्हणून त्याच्यावरती सांस्कृतिक हल्ला केला जातो. आणि म्हणून पहिला हल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्याच निमित्तानं केला गेला. हे एक सांस्कृतिक युद्ध आहे. हे युद्ध बळीराजापासून या देशामध्ये खेळलं गेलेलं आहे. आणि म्हणून आपण आज महाराष्ट्र धर्म परिषद आपण घेतलेली आहे. इतिहासामध्ये आपण सातत्यानं बघितलेलं आहे की हे सांस्कृतिक हल्ले जे आहेत हे हल्ले, कारण सांस्कृतिक युद्धामध्ये आपण निकामी झालो की पुढे आपण भौतिक लढाई लढू शकत नाही. आणि म्हणून हे आपण जाणीवपूर्वक जाणतेपणानं लक्षात घेण्याची गरज आहे. महाराष्ट्र हे जनस्थान होतं पूर्वी. कॉम्रेड शरद पाटलांनी याच्याबद्दलचा इतिहास आहे, गाडे पाटलांनी तो मांडलेला आहे याच्या आधी. तर शरद कॉम्रेड शरद पाटील असं म्हणतात की ह्या जनस्थानाची राणी शूर्पणखा होती. जी शूर्पणखा का होती, शरद पाटलांनी त्याचा अर्थ सांगितलाय की इतकी सुंदर नखाची स्त्री की जी नखावर सूप लिलया तोलत होती, धान्य पाखडताना जी स्त्री लिलया नखावर सूप तोलते ती शूर्पणखा. त्या शूर्पणखेचं आणि एकंदर या जनस्थानाच्या राण्यांचं विकृतीकरण केलेलं आहे. खरं तर हा महाराष्ट्र धर्म आपण जेव्हा याची चर्चा हे मान्यवर करणारच आहे, पण ते करना करताना आपण हा जो खरा समतेचा इतिहास घडवण्यात आलेला आहे. हा इतिहास पण सांगितला पाहिजे. बी पेरलं की झाड उगवतं हे या देशामध्ये स्त्रीनं सांगितलं आणि स्त्रीनं ते प्रत्यक्षात आणलं आणि म्हणून या देशामध्ये स्त्रियांची सत्ता होती, स्त्री सत्ता होती. निरुती, शूर्पणखा, अंबा, चतुर्शृंगी या सगळ्या देव्या ज्या आहेत या स्त्री सत्तेच्या आद्य राण्या होत्या आणि शेतीचा शोध त्यांनी लावला म्हणून त्याची कृतज्ञतेची भावना म्हणून आपण त्याची पूजा करतो आणि त्या त्या इतिहासाचं विकृतीकरण करण्यात आलेलं आहे. आजही आमच्या इकडे आदिवासी भागामध्ये नंदुरबारचा आदिवासी जेव्हा याह्यामोगीला जातो तेव्हा तो घरातल्या टोपलीमध्ये धान्य घेतो आणि याह्यामोगी जी डाबमध्ये सातपुड्याच्या पर्वतामध्ये देवी आहे त्या देवीच्या देवी कुठे आहे ती तर कणगीमध्ये धान्य आहे आणि त्या धान्यामध्ये ती देवी आहे. कारण ती धनधान्याची देवी होती, ती कृषी संस्कृतीची आद्य देवी होती आणि म्हणून त्या देवीच्या देवीच्या बद्दलची कृतज्ञता म्हणून टोपलीभर सूप धान्य घेऊन जायचं टोपलीमध्ये आणि ते टोपलीचं धान्य त्याच्यात टाकायचं आणि त्यातनं मिक्स झालेलं धान्य जे आहे ते एकत्र धान्य घेऊन यायचं आणि ते आपल्या बीमध्ये बियांमध्ये टाकायचं आणि त्याची पेरणी करायची. हे आजही आदिवासी सातपुड्यातले आणि सह्याद्रीतले आदिवासी करतायत. तर ही स्त्रीसत्तेची नेणीव आहे. हे आपण महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आपला इतिहास जर आपण समजून घेतला नाही, आपली समतेची परंपरा आपण समजून घेतली नाही तर आपण वर्तमान बदलू शकत नाही आणि भविष्य तर कधीच घडवू शकत नाही. आणि म्हणून या अर्थानं इतिहास समजून घेतला तो जातीच्या, आता खरं तर महाराष्ट्र धर्माची चर्चा उल्लेखही केला हनुमंत पवारांनी की हे रामदासांनी वगैरे सांगितलंय. गोष्ट कशी आहे, संकल्पना किंवा शब्द जे आहेत ते प्रक्रियेमध्ये तयार होतात, पण प्रक्रियेमध्येच त्यांना अर्थ प्राप्त होतो. महाराष्ट्र धर्माला रामदासांनी दिलेला अर्थ, महाराष्ट्र धर्माच्या संदर्भात रामदासांचं उदात्तीकरण करणाऱ्या विसाव्या शतकातल्या विका राजवाड्यांनी त्याचं केलेलं विवेचन, या गोष्टी ज्या आहेत या बदलता येणं शक्य आहे की नाही? आहे शक्य. याचं कारण असं की या महाराष्ट्र धर्माच्या खऱ्याखुऱ्या समतेच्या परंपरेवर पांघरून घालण्यासाठी त्यांनी जे काही त्याला शेंदूर फासलेला आहे तो बाजूला करत आत्म खऱ्या अर्थानं सत्व असलेला महाराष्ट्र धर्म जो आहे तो सांगण्याचं काम केलं पाहिजे. आणि तो सांगायचा असेल तर इतिहास आणि संस्कृती आपल्या बाजूने आहे. आपण काहीच गलित गात राहण्याचं कारण नाही. फक्त आपण जाणतेपणानं आणि सखोलतेनं आणि सम्यक पद्धतीनं या इतिहासाची मांडणी केली पाहिजे. कुठलाही विविक्षित, नितीन पवारांनी सांगितलं विविक्षित असा जाती अभिमान जो आहे तो बाजूला सारून समस्त बहुजनांच्या बाजूला आपण उभं राहिलं पाहिजे आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सशक्तपणा, सशक्त परंपरा आपल्या बरोबर आहे. नामदेवांच्या अभंगांचा समावेश पंजाबमधल्या गुरु नानकांच्या नानकबाणीमध्ये झालेला आहे. त्रेसष्ट अभंग नामदेवांचे. एक करुणेचा महासागर नामदेवांच्या मध्ये होता. आणि म्हणूनच जाती व्यवस्था विरोधी लढणाऱ्या पंजाबमधल्या शिखांना ती जाणीव झाली आणि या मराठी माणसाच्या, बहुजन माणसाच्या अभंगांचा समावेश त्यांच्या गुरुबाणीमध्ये केला, गुरुग्रंथामध्ये, गुरुग्रंथ साहेबामध्ये त्यांनी केलं. तर हे जे आहे मूल्य जे आहे त्या मूल्यांशी आपण एका एकात्म राहिलो, आपण त्याच्याशी एकरूप राहिलो, तर त्या मूल्यांची मूल्यांमधली जी शक्ती आहे ती आपल्याला एक वैश्विकता देते आणि ती वैश्विकता नामदेवांमध्ये आहे. संत तुकाराम महाराज म्हणालेत ना, ते परत परत म्हणावं लागेल ना. याच्यामध्ये आपण म्हणजे महाराष्ट्र धर्म म्हणजे फक्त करुणा असं नाही, तर त्याच्याबद्दल एक आपल्या स्वतःच्या क्षमतेची जाणीव. आणि म्हणून संत तुकाराम जे म्हणतायत की वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरा निवावा भार माथा. ज्ञान याच्याशी. आणि वेद म्हणजे काय, कॉम्रेड शरद पाटलांनी सांगितलेलं आहे इथल्या समस्त ब्राह्मणी ज्ञानछावणीच्या विरोधामध्ये जाऊन की वेद म्हणजे आद्य कृषी मायेचे मंत्र आहे. जेव्हा ती स्त्री जी आहे ती गुहेच्या तोंडाशी बसलेली आहे, गरोदर असलेली स्त्री आहे आणि संपूर्ण पुरुष जे आहेत, टोळीतले तरुण जे आहेत, तरुणी ज्या आहेत त्या शिकारीला गेलेल्या आहेत आणि त्या गुहेच्या तोंडाशी बसलेल्या गरोदर स्त्रीनं जेव्हा कोय टाकली, आंब्याची असेल, जांभळाचं बी असेल, ते टाकलं आणि तिच्या लक्षात आलं की झाड उगवतं. तर हा जो निर्मितीचा संबंध आहे तो त्या स्त्रीला कळाला, गरोदर स्त्रीला कळाला. हे जे निर्मितीचं गणित जे आहे, समीकरण जे आहे, ते आद्य मानवाला कळालं आणि त्यानं याच्या संदर्भामध्ये त्याच्या कल्पनेनुसार आदिशक्ती जी आहे या आदिशक्तीची प्रार्थना करण्यासाठी जे कृषी मायेचे मंत्र रचले तेच वेद आहेत. वेदांचा तो अर्थ आम्हासीचा ठावा, म्हणूनच तुकाराम म्हणतायत शेतीशी आमचा संबंध आहे, तुमचा काय संबंध आहे शेतीशी आणि वेदांशी. तर हे आपण सांगितलं पाहिजे जोरदार. तर आपल्या पूर्वजांनी लिहिलेल्या आणि घडवलेल्या इतिहासाची नवीन मांडणी या महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं करावी लागेल. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या शाक्त धर्माची मांडणी केली महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक जो आहे तोही महाराष्ट्राला सांगायला पाहिजे. हा राज्याभिषेक हा अब्राह्मणी राज्याभिषेक आहे, हा शाक्त राज्याभिषेक आहे, हेही आपण सांगायला पाहिजे. आणि म्हणूनच हा शाक्त धर्म आणि महात्मा फुलेंचा सत्यधर्म ज्याचा ज्या जो अखंड आता सांगितला सत्य सर्वांचे आधी, ही वैश्विकता. आपण महाराष्ट्र धर्माची मांडणी जर करत असू तर ती एक प्रादेशिक मांडणी केवळ नाही आहे. तर आपण जेव्हा धर्म ही संकल्पना, खरं तर एक गोष्ट आपण नक्की सांगितले पाहिजे आणि जे कॉम्रेड शरद पाटलांनी सांगितलेली आहे, की धारणा करणारा धर्म ही धर्माची जी व्याख्या आहे ती नंतरच्या कालखंडातली आहे. मूळ धर्म जो आहे तो निसर्ग धर्म आहे, तो आदी धर्म आहे, तो कृषी मायेचा धर्म आहे आणि तो चातुर्वर्ण व्यवस्थेच्या आधीचा धर्म आहे. ह्या धर्म हा श्रोत धर्म बनलेला आहे आणि म्हणजे श्रुतीचा धर्म बनलेला आहे तो रामायण कालखंडामध्ये, आणि तो स्मृतीचा धर्म म्हणजे स्मार्त धर्म बनलेला आहे तो जातीव्यवस्थेच्या काळामध्ये. स्रोत स्मार्त धर्म जो आहे हा धर्म जो आहे त्याच्या विरोधामध्ये समतेचा धर्म जो निरुती, बळीराजा, गौतम बुद्ध, महावीर आणि बसवेश्वर, चक्रधर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शाक्त आणि संपूर्ण वारकरी परंपरेच्या प्रवाहामध्ये वाहत आलेला आहे. तेव्हा हा हा जो धर्माचा मूळ अर्थ आहे निसर्ग धर्माशी संबंधित, आदी मायेशी संबंधित, तो धर्माचा अर्थ आपण महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं पुनर्जीवित केला पाहिजे. हे आपण जर करू शकलो तर खऱ्या अर्थानं आपण शिवशाहू फुले आंबेडकर ही नावं घेण्या घेण्यासाठी योग्य आणि पात्र ठरू असं मला वाटतं. महाराजांच्या संदर्भात सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात सांगतो. गोष्ट तितकीच महत्वाची ही पण आहे की या दोघांनी केलेल्या मांडणीच्या संदर्भात आजचा बहुजन समाज काय मानतो आहे आणि ते मांडण्याचं काम प्रवीण दादा तुम्ही महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं सुरू केलंय, म्हणून हे अभिमानाचं आणि अभिनंदनीय आहे. हे आपण सांगितलं पाहिजे ना. पूर्वजांच्या इतिहासाचे पोवाडे गाणं हे काही शौर्याचं प्रतीक नाही. शौर्य ते आहे की आजच्या प्रतिकूल विषमतावादी परिस्थितीमध्ये घुसून या परिस्थितीला पर्यायी असं समतेचं नवीन जग तयार करणं, जे स्वप्न छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांनी आपल्याला दिलं, जे फुले शाहू आणि बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, हे स्वप्न आहे आणि हे शौर्य आहे. हा नवा शौर्याचा आणि पराक्रमाचा अर्थ आहे तो ज्ञानक्षेत्रापासून जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपण अंगीकारला पाहिजे. आज मराठा शब्दाच्या संदर्भात सांगतात, मराठा ते तुका मिळवावा असं ते ते सगळ्यांना आपण सांगत असतो, ऐकत असतो. पण शाहीर अमर शेख संयुक्त महाराष्ट्राचा कालखंड आहे आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी खरं तर आपल्या देखतही आपल्या इतिहासाबद्दल फारच अवहेलना होते. माझे नेते भाई एन डी पाटील सरांनी लालजी पेंडसेंच्या पुस्तकाला एक मोठी प्रदीर्घ प्रस्तावना लिहिली आहे आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा इतिहास थोडासा दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या खोलात मी जात नाही, फक्त एकच गोष्ट सांगतो की आचार्य प्र के अत्रे, एस एन जोशी आणि भाई श्रीपाद अमृत डांगे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला सुरुवात केली. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजातली जनता जी आहे ती जनता या लढ्यामध्ये उतरवण्याचं काम क्रांतिसिंह नाना पाटील, भाई उद्धवराव पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी दादासाहेब गायकवाड या तिघांनी आणि यांच्या नेतृत्वाखाली कॉम्रेड शाहीर अमर शेख, कॉम्रेड शाहीर अण्णाभाऊ साठे आणि कॉम्रेड जना गव्हाणकर या तिघांनी केलं. आणि यांनी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये हा मराठी भाषेच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा लढा नेला. ते शाहीर अमर शेख दिल्लीमध्ये गरजले आणि ते महत्वाचं आहे. जागा मराठा जमाना बदलेगा. जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी, कष्टकरी, मराठा, बहुजन समाज जो आहे तो जागा होतो तेव्हा तो जमाना बदल बदलवतो, तेव्हा तो दुनिया बदलवतो. आणि म्हणून ह्या महामानवांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे ते नव्या जमान्यामध्ये पुढे नेणं हे आवश्यक आहे. सत्यधर्माचा उल्लेख झाला. सत्यधर्म याच महाराष्ट्राच्या भूमीवर पुनर्जीवित झालेला नवबौद्ध धर्म आणि याच महाराष्ट्रामध्ये काही काळापूर्वी डॉक्टर आहा साळुंके सर आणि सर्व मंडळींनी जो पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, प्रवीण दादा गायकवाड या सर्वांनी पुनर्जीवित केलेला शिवधर्म, या सर्वांचं एक एकत्रित वैश्विक दर्शन हे आपल्याला महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं घडवण्याचं आव्हान हे आपल्या समोर आहे. हे आव्हान आपण पेललं पाहिजे. आणि धारणा करतो तो धर्म याऐवजी जीवन दृष्टी देतो तो धर्म, ही धर्माची नवी व्याख्या आपल्याला पुढे आणावी लागेल. कारण धारणा करण्याचं काम हे वर्णव्यवस्थेच्या आणि जाती व्यवस्थेच्या काळामध्ये धर्मानं केलं. आज धारणा करण्याचं काम भारतीय संविधान करत आहे, तेव्हा संविधानाची जागा कुठलाही धर्म घेऊ शकत नाही. ज्याला कुणाला धर्म सांगायचा असेल त्यांना जीवन दृष्टिकोन सांगावा, आपलं समाजाबद्दलचं बहुमत सांगावं, या जगाबद्दलचं आकलन सांगावं आणि हा दृष्टिकोनाचा आकलनाचा लढा या पुढच्या काळामध्ये तीव्र होत जाणार आहे. जाती व्यवस्थेचं, विषमतेचं समर्थन करणारा ब्राह्मणी धर्म हा या मातीचा धर्म आहे की या देशाला समतेचा आणि स्वातंत्र्याचा, लोकशाहीचा संदेश देणारा महाराष्ट्र धर्म हा या लोक या देशाचा धर्म आहे हे आपल्याला सांगावं लागेल. मी संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनामध्ये सहभागी होतो, तीन एक महिने दिल्लीमध्ये होतो. त्यावेळी मला पंजाबचे शेतकरी भेटले, तेव्हा मी त्यांना म्हणलं की तुम्ही हे दिल्लीपर्यंत का आलात, तुम्ही हे तर खरं पंजाबमधल्या गावोगाव ही लढाई करायला पाहिजे होती. ते म्हणाले की आम्हाला फार पूर्वीचे अनुभव आहेत, स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामधले सुद्धा आणि स्वातंत्र्यानंतरचे सुद्धा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीची पण आठवण त्यांनी सांगितली. ते म्हणले आम्हाला तिथंच मारण्यात आलेलं, कॅनॉलमधनं आमच्या तरुणांची प्रेतं वाहताना आम्ही बघितलेले, आत्ताही तसंच झालं असतं, कारण हे क्रूर राजवट, शेतकरी विरोधी राजवट ही दिल्लीमध्ये बसलेली आहे. आणि म्हणून आम्ही दिल्लीच्या या वेशीवर आलोय, जगाच्या वेशीवर, की इथं मारा आता आम्हाला, आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, म्हणून ते ते आलेले असल्याचं त्यांनी सांगितलं. मी त्यांच्याशी बोलत असतानाच काही लोकांनी, पत्रकारांनी त्यांना विचारलं की सरदारजी, लोक असं म्हणतात की तुम्ही खूप मागतात. तेव्हा ते सरदारजी म्हणाले, होय, स्वातंत्र्यासाठी आम्ही बलिदान देत होतो तेव्हा कोणीच म्हणलं नाही की पंजाब आणि सरदारजी खूप काही करताय, थोडं कमी करा म्हणून. त्यावेळेस तुम्ही म्हणाला नाही, तेव्हा आम्ही सर्वात जास्त बलिदान दिलेलं आहे. आणि त्यांनी, मी तिथं होतो म्हणून सांगितलं पत्रकारांना की स्वातंत्र्यासाठी लढलेले आणि समतेसाठी लढलेले पंजाब, पंजाबच्या बरोबर महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल हे तीन राज्य हीच लढाई करणारी राज्य आहेत. आणि म्हणून पंजाबमधल्या शिखांनी पर्याय शीख धर्माच्या निमित्तानं जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये समतेसाठीचा पर्याय त्यांनी निर्माण केला. महाराष्ट्राची आता वेळ आहे. महाराष्ट्र हा समतेचा, स्वातंत्र्याचा, लोकशाहीचा नवा आदर्श घडवणारा महाराष्ट्र धर्म पुढे नेतो की काय करतो याकडे देशाचं आणि जगाचं लक्ष आहे. त्यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सत्य की जय.
जय.